झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. ShreeVighneshwar सदन शुभंकर Ozar हो, Ozar हो. झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. ShreeVighneshwar सदन शुभंकर Ozar हो, Ozar हो. झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो. ShreeVighneshwar सदन शुभंकर Ozar हो. गणरायाला विघ्नासुर ये शरण जेथे, गणरायाला विघ्नासुर ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी विघ्नहरचं म्हणजे ओझरचा विघ्नहर गणपती. अष्टविनायकांपैकी हे सातव्या क्रमांकावर असणारा हा गणपती आहे ओझरचा. याच गणपतीला आज आपण भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर समोर तुम्ही बघू शकता, इथं हे समोर आहे मंगल कार्यालय, या ठिकाणी लग्न होतात. आज पण एक इथं लग्न आहे. आणि थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला इकडे पार्किंग लागते. टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही अशी पार्किंग आहेत या ठिकाणी. फोर व्हीलरचे वीस रुपये घेतात, टू व्हीलरचे सध्या तरी काही पैसे नाही घेते या ठिकाणी. आणि आता इथं आपण गाडी पार्क पार्क करू आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया पहिलं, आणि मग आजू आजूबाजूचा परिसर बघूया. श्री विघ्नहराचे दर्शन घेण्यासाठी विघ्नहर उद्यान इथून एक प्रवेशद्वार आहे, तर दुसरे प्रवेशद्वार बौद्ध निवास इथून आहे. आणि याच ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शनासाठी अष्टविनायकाचा दर्शनाचा मॅप हा पाहायला मिळतो. आणि या मॅप पाहिल्यानंतर आपण थोडं पुढे आल्यावरती आपल्याला दोन्ही बाजूला येथे स्टॉल पाहायला मिळतात. आणि हे इथून तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. या गणपती बाप्पाचा महाप्रसाद पण तुम्ही इथून घेऊ शकता आणि काही घरी नेण्यासाठी आपल्याला काही खरेदी करायची असेल तर इथं करू शकता तुम्ही. आणि भक्तभवन बुकिंग कार्यालय इथं आता समोर आपल्याला पाहायला मिळतं. आणि श्री विघ्नहर गणपती मंदिराकडे जाण्यासाठी इथून आता लेफ्ट घेतलं की आपण थोडं पुढं आले की आपल्याला इकडं इकडं पण स्टॉल पाहायला मिळतात या ठिकाणी. आणि इकडे भक्तभवन क्रमांक तीन आहे या ठिकाणी. आणि इथे खूप मोठे असे दोन्ही बाजूला दोन हत्ती आहे स्वागताला आपल्या. तर इथून थोडं पुढं आलं की श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट क्षेत्र Ozar संपर्क कार्यालय इथं आहे या ठिकाणी. आणि याच्याच बाजूला इथं आता प्रवेशद्वार आहे बौद्ध निवास, इथून आता मुख्य प्रवेशद्वार आहे हे गणपती मंदिराकडे. तर आता आपण आत जाऊया दर्शन घेण्यासाठी. ओझरच्या गणपतीला Vighneshwar हे नाव कसे पडले यामागे एक कथा सांगितली जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार इंद्रपद मिळवण्यासाठी राजा अभिनंद याने एका यज्ञपूजेचे आयोजन केले होते. यावर इंद्रदेवाने संतप्त होऊन Vighneshwar नावाच्या राक्षसाला यज्ञपूजेमध्ये विघ्न आणण्यास सांगितले. Vighneshwar राक्षसाने यज्ञपूजेचा नाश तर केलाच, त्याचबरोबर सर्व बौद्धिक आणि धार्मिक गोष्टींचा देखील नाश केला आणि सर्वच यज्ञपूजेमध्ये तो विघ्न आणला होता. या संकटापासून वाचण्यासाठी पृथ्वीवरील लोकांनी गणपतीकडे मदती मदतीची याचना केली. विघ्नेश्वराचा नाश करण्यासाठी गणपतीने पराशर ऋषींचा पुत्र होऊन जन्म घेतला आणि विघ्नेश्वर बरोबर युद्ध करून त्याचा पराभव केला. तर विघ्नेश्वराने मंदिराकडे दयेची याचना केली, परंतु त्या ठिकाणी गणपतीची पूजा यज्ञ चालू आहे. या ठिकाणी सर्व या ठिकाणी राक्षसांनी जाऊनही या अटीवर गणपतीने माफ केले. आणि या ठिकाणी आपल्याला अष्टविनायकाचे जेवढे गणपती आहेत या ठिकाणी वरती आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. त्यानंतर पुढे मृत्यूपूर्वी राक्षसाने गणपतीकडे एक विनंती केली, गणपतीच्या नावापुढे त्याचे नाव घेतले जावे. गणपतीने त्याची मागणी मान्य केली. अशा प्रकारे विघ्नहर किंवा Vighneshwar हे नाव उदयास पडले आहे. Ozar मंदिराचे बांधकाम पेशव्यांनी केले. इसवी सन सतराशे पंच्याऐंशी मध्ये बाजीराव पेशव्यांचे धाकटे बंधू चिमाजी आप्पा यांनी या मंदिराचे बांधकाम करून मंदिरावर सोन्याचा कळस चढवला. यानंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये गणेश भक्त श्री आप्पा आप्पाशास्त्री जोशी यांना मंदिराचा जीर्णोद्धार केला. OzarGanapati मंदिराचा गाभारा हा दहा बाय दहा असा असून पुढे वीस फूट लांबीचे सभागृह आहे.
मंदिराचा परिसर अतिशय मोठा, स्वच्छ आणि सुंदर आहे. त्रिपोली पौर्णिमेला येथे चार दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यात गणेश जयंती उत्सव येथे मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक गणपती म्हणजे ओझरचा विघ्नेश्वर मंदिर हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील Ozar या ठिकाणी आहे. ओझरचा विघ्नेश्वर हा कुकडी नदीच्या काठी वसलेला आहे. ओझरचा गणपती हा Vighneshwar म्हणजेच विघ्न दूर करणारा गणपती, विघ्नहर म्हणजे भक्तांवरील संकटाचे निवारण करणारा गणपती. दर्शन घेऊन आपण बाहेर आल्यावरती इथं आपल्या लेफ्ट साईडला इथं महाप्रसाद कुपन वृक्ष कार्यालय आहे. या ठिकाणी प्रति व्यक्ती चाळीस रुपये कुपन आहे. या ठिकाणी सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत टायमिंग आहे. संध्याकाळी साडेसात ते दहा वाजेपर्यंत टायमिंग आहे या ठिकाणी. आणि थोडं बाहेर आल्यावरती आपण पार्किंगच्या ठिकाणी आल्यावर श्री महादेवाचं मंदिर इथं पाहायला मिळतं. तर या मंदिराला तुम्ही आला तर कधी नक्की भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे या ठिकाणी महादेवाचं. Ozar या ठिकाणी हे मंदिर आहे. तर समोर हे तुम्हाला हे पात्र दिसत आहे, हे कुकडी नदीचं पात्र आहे या ठिकाणी. खूप सुंदर असं हे दृश्य आहे या ठिकाणी. या ठिकाणी खूप असं मन मोकळं वाटतं. खूप सुंदर असं व्ह्यू आहे हा. इथे तुम्ही बघू शकता हे कुकडी नदीचं हे पात्र आहे आणि या नदीकाठी इथे खूप लोक भक्त भाविक या ठिकाणी आनंद घ्यायला आले आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपल्याला बोटिंग पण पाहायला मिळते. तर आता इथे या ठिकाणी बोटिंग पाहाय आता नाही, ओझरची यात्रा असते त्यावेळेस इथं आपल्याला बोटिंग पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.